हाय गाईज, जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचं Shraddha Mhatre vlogs या आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर. आज आहे पिठोरी. सर्वांना पिठोरीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आता मी आली आहे, तुम्हाला दिसतातच आहेत मागे मूर्त्या आहेत. तर थोडंसं काम करणार आहे, जे उरलं सुरलेलं आहे. शेवटपर्यंत काम काही संपत नाही, ते चालूच राहणार. आणि काम झाल्यावर, गणपतीचं काम जे आहे ते झाल्यावर मम्मी आणि धैर्य आज मला पाच घरी पिठोरी आहेत, त्यांच्याकडे जाणार आहे पाय पडायला. आणि माझी एक फ्रेंड आहे, तिचा मुलगा श्री, त्याचा आज वाढदिवस आहे दहावा. तर तिच्या घरी सत्यनारायणाची पूजा पण आहे आणि मुलाचा बर्थडे पण आहे. सो तिने पण इन्व्हाइट केलंय. तर येस, ज्यांच्या ज्यांच्या घरी जाणार त्यांच्या घरचं पिठोरीचं तुम्हाला दर्शनही घडवेन आणि सगळ्यांशी भेटही घडवेन. सो चला माझ्यासोबत तुम्ही आज कंटिन्यू राहा. आणि जी मी पेट्याचं काम करतोय, तरी त्याला कपडा चिटकवून देतोय. आणि आमचा धनू आजच फर्स्ट पेपर होता, दोन पेपर झाले आहेत. आणि आता बघा पेपर देऊन पण येऊन बिचारा पोरगा काम करतो. किती आहे ना, हॅट्स ऑफ आहे त्याला ना धनू. आमचे मंगलमूर्तीचे आमचे कलाकारच खतरनाक आहेत ना धन्या. <laughs> तर आणि गाईज, मी हिच्यावरती ही जी दिसते हिच्यावरती मी व्हिडिओ केलाय, एंडिंगला मी दाखवेन. आणि आता मीही आमच्या मूर्तीचे पॅच बनवते आता. तर चला गाईज, आता वाजले आहेत सात. मी आलेली होती पाच वाजता. आता हे माझे पॅच झाले आहेत एका गणपतीचे. सो थोडा वेळाने मग मी निघेन. धैर्य थोडा वेळाने निघणार आहे, कारण धैर्य ट्युशनला गेलेला, धैर्य सहा वाजता आलाय. तर आता तयारी करून चेंज करून मग सगळ्यांकडे एक पाच पाच मिनिटं बसणार, पाया पडणार आणि निघणार. चला गाईज, म्हणजे पॅच बघा किती मस्त दिसतात. आणि आम्ही मागवले समोसे. रितेशचा उपवास आहे.
आणि दायऱ्याचा पण उपास आहे. आलाय आणि आता मी पण, मी तर ऑलरेडी रेडीच होती, तर मी पण निघाली आहे, बाईकवर जातोय. तर चलो, मी बडीकडे आले. एकता फुल भूत झाले आणि गाईज पूर्ण बडीने, बडी ऐकर, हे जेवण सगळं बडीने केलंय बघा.
नाही बडी माझ्या जाऊबाई, माझ्या सासूबाई आणि सगळ्यांनी मिळून केले.
हा येस. तर बघा कोबीची भाजी आहे, वाटाणा आहे, एवढे सगळेजण जेवण,
एक मिनिट दाखवते दाखवते.
खीर बाबा, वाटाण्याची भाजी बाबा, ओ my God मिरच्या, काय डाळ आणि भात असेल, डाळ आणि भात, बापरे
आणि सगळ्यांना पुरणपोळ्या सुद्धा आहे. ते भाकरी आल्या आता, ते बघ
बापरे. इथून भाकरी आणतो तिवारी
पुरणपोळ्या पण सगळ्यांना जेवणावर आहे.
मारी, आणि तू दिसतेस छान. तर चला आता मी वरती पाया पडून येते. आहे कौस्तुभकडे. या
सुख करता दुःख करता विघ्नाची पूर्वी गुरु प्रेम कृपा
हसते बा, हसते बा. सर्वांगी सुंदर.
कंठी जळके माळ मुक्ता फळाची, जय जय दर्शन मात्रे मन कामना पूर्ती जय जय.
ओय ओय,
आई
ती बघ पाया पडते कशी.
हो ग, बघ बघ, चारी बाजूला करतात, चारी दिशेला झाले पडून.
ती बघ ना, ती बघ ना अजून.
हो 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 हो.
हा हा बस बस.
हा, जय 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 जय.
कृष्णवी, हे काय कोणाचं आहे? कोणा?
बाप्पाला दे, बाप्पाला दे, बाप्पाला दे. अच्छा ठेवू का आई खाली?
नको ना, मी रश्मी
हिमा, हिमाली आहे.
घेतली ना, हिमाली राहिली. हे घे.
तुम्ही करा बघ. हा.
आणि गाईज आता आम्ही चाललो आहोत माझ्या स्टुडंटकडे. तर चला.
आणि हॅपीची काकी चालली आहे. कशाला एवढं पळताय नुसत्याच? कुठे हॅपी, कुठे हॅपी? नुसत्या लाजतायत. हॅपीची मम्मी आले, असू दे. हॅपीची मम्मी आणि हॅपीचे पप्पा हाय करा. आणि गाईज हॅपी लवकर जेवायला बसली. आली आणि यांना बाय नाही केलंय खिडकीतनं बाय. सगळ्यांनी बाय करा. आई कुठे आहे? काय ए बाय कर, बाय करायला नाही आलो. चल. आणि गाईज आता मी मुनूकडे आली आहे पिठोरीला. एक दादांकडे गेलेली, त्याच्यानंतर कौस्तुभकडे, कौस्तुभकडनं हॅपीकडे, माझी स्टुडंट आहे, आणि आता कुणाल भाऊकडे. सो चला, आणि फायनली पोचले. बिझी सगळेच. मुनू तर बाबा ताई एक नंबर ताई, खतरनाक यार. काय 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 जेवण आहे. बंद कर कशाला. येस. आणि गाईज कोबीची भाजी, डाळ, भात आणि काय सगळीकडे आज वाटाणेच वाटाणे. हा ताई एवढ्या लवकर जेवताय. आणि खीर. हा काय तुमचं काय करा. बाय बाय बाय. चलो आता निघालो आहोत. आणि युवराज धैर्याचा फ्रेंड पिठोरी आहे इथे. मनाली आणि मनालीची काकी फुल. काय काय बनवलंय, काय काय आपण दाखवूया. कोबीची भाजी, लापसी आणि काय
वाटाण्याची भाजी,
वाटाण्याची भाजी. सगळीकडे आज वाटाणाच. येस, तिथे आमच्या सगळ्या बसल्यात महिला मंडळ, सगळी पोरं मंडळी जेवायला. हा जेवा जेवा. हो कसा उजव्या डाव्या हाताने पाया पडतोस वा. आणि सगळ्या पिठोऱ्या पाचीच्या पाची पिठोऱ्या झालेल्या आहेत. आणि आता मी चालली आहे बड्डेला. जिमी पण येणार आहे माझ्यासोबत. तर आम्ही आलो तरी पण अजून हा जिमी इथेच आहे. चला आणि गाईज, आम्ही सगळेजण आता बड्डेला चाललो आहोत. बड्डे गर्लची मम, बड्डे बॉयच्या मम्मा आणि पूजा आहे.
हाय. बर्थडे गर्लची, बर्थडे बॉयची मम्मी घाम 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 घामाघूम झाली.
असू दे गे.
मला वाटलं तुम्ही काय काम दिलं.
नाही नाही नाही, आता ठरलं होतं येऊ म्हटलं. अरे अशा निमित्ताने येणं होतं. बाकी तुमचं माझी भेट पण होत, पण तरी ते
हा, तर मीच दाखवलंय ना, म्हटलं
प्रमिला ये ना इथे बस.
मला घरी मिळायला प्रसाद दे. हा हा,
प्रमिला
आली आली ताई.
बस बस.
तुला हे कोणी नक्की वगैरे सांगितलं?
पहिलीच तुझी पूजा आहे.
बाई, मी वाढ मी तीन वेळा सांगितलं, तुझ्या काय फोन झालाय का तिच्याशी, म्हणजे संचना तुझा.
हा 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 मग
ती बोलली नाही, माझं काय तुला नाही आला. म्हणलं मला नाही आला, मला फक्त बोलली मी नक्की येऊ. जिमी दादा पण गणपतीतून thank you, खरंच thank you. वेळ काढून आलाय, गणपती जेवढं काम आहे दादाच्या मागे.
काम पण आज पिठोरी अमावस्या आहे, सगळ्यांकडे पूजा आहे,
हा ना, ते तर आहे, पण दादाकडे काम असतं ना कंटिन्यू.
चला
सगळ्यांकडे पूजा आहेत ना.
हा, जे पण.
गाईज, आता आम्ही निघालो आहोत पाया पडून. अजून केक कटिंग झाला नाहीये, पण आम्ही जास्त वेळ नाही थांबू शकत. सो थोडासा जे काही कार्यक्रम चालू आहे तो मी तुम्हाला दाखवते आणि बर्थडे बॉयला भेटवते. आम्ही जेवून पटकन निघणार आहोत कारण काम आहे, त्यामुळे चला.
Thank you. याला पोलिसांकडे दिलं पाहिजे.
आणि गाईज, बर्थडे बॉय
याने तीन रुपयांचं कॉईन बनवलंय.
धैर्य दे ना त्याला. थांब
हे बाळा, हे काय आणलं?
इथे बघा
वर्गणी आणली तीन रुपये गणपतीची. चला चला, परत जायचं आणि आपल्या मम्मीला घेऊन यायचं.
सगळं डेकोरेशन केलं.
खाली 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 खाली. अजून मम्मी पाहिजे, अजून मम्मी. आपापल्या मम्मीला घेऊन या.
होय, हाय कर.
या मम्मी. Okay, thank you. हा, आणि बॉईज अँड गर्ल्स, move mummy स्टेजवर या सर्व. तीन चारी मम्मी, पाचही मम्मी, साई
आणि काही जेवायला काय काय तुम्हाला दाखवते.
निकिताच्या मम्मी. तुम्ही शर्मिन कुठे?
सलाड, कबाब,
किती पॉईंट झाले तुझे? झिरो. तुम्ही शर्मिनसाठी दोन पॉईंट स्कोअर करू शकता.
बटाटे,
किती?
पुरी.
दोन पॉईंट, कारण तीन पॉईंट ज्याचे होतात.
त्याला चॉकलेट मिळतो. तुम्ही ऋषभ कुठे आहे?
जिरा राईस, डाळ,
अच्छा, नाही ऋषभ चालेल ना.
कसली भाजी, पनीर, हे काय
तुमचे पॉईंट किती आहेत? हा, मग दोन पॉईंट तुम्ही ऋषभसाठी स्कोर करू शकता.
कुर्मा, आणि हे काय
तुमचं नाव?
गुलाबजाम.
तुम्ही कोणाच्या मम्मी?
चला तुला वाढू, जेवायला वाढून घेऊ का?
सार्थक कुठे आहे? हा, तर तुम्ही आपापल्या मुलांसाठी मुलींसाठी six four three two D J music.
एकत्र घेऊया.
आपल्याकडे बर्थडेसाठी आल्याबद्दल खूप खूप धन्यवाद, स्पेशली जिमी दादा.
मी आली त्याचं काहीच नाही. फायनली घरी आली आहे आणि सगळीकडे पिठोरीला गेली आणि छानसं दर्शन झालं. तुम्हीही बघितलात, जिथे मला व्हिडिओ करता आला तिथे मी केला आहे. तर आणि हिचा कसं आहे माहिती आहे, दरवर्षी ज्यांच्या ज्यांच्याकडे हे जे तुम्हाला मी घर दाखवली, ज्यांच्याकडे आम्ही पिठोरीला गेली मी आणि धैर्य, तर तिथे आम्ही दरवर्षी जेवतो. सो आता ही प्रमिला आहे, माझी फ्रेंड, एकदम बेस्ट फ्रेंड आहे, म्हणजे माझ्या डान्स क्लासमधली आहे, माझी स्टुडंट पण आणि माझी फ्रेंड पण. तर तिच्या मुलाचा आज दहावा बड्डे होता. हा बड्डे, हा दिवस तिच्यासाठी म्हणजे त्याच्यासाठी पुन्हा होणार नाही आणि तिच्या घरी पहिल्यांदाच पूजा होती, सो ती पुन्हा कंटिन्यूही करणार नाही. त्यामुळे तिचा आग्रहाचं निमंत्रण होतं की माझ्या घरी यायचं जेवायला आणि बड्डेला पण यायचं. त्यामुळे मी ज्यांच्या ज्यांच्याकडे मी पूजेला गेलेली होती पिठोरीला, तर प्लीज कोणीही राग मानू नका, कारण तुमच्याकडे दरवर्षी पिठोरी असते, दरवर्षी पूजेच्या पाय पडायला येतो आणि थोडंफार काही ना काहीतरी प्रसाद खाऊन जातो. त्यामुळे प्लीज राग मानू नका. आणि आणि श्रीला पुन्हा एकदा वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा आपल्या व्हिडिओद्वारे. मी त्याला स्वतःही केल्या आहेत तिथे आणि आता व्हिडिओतून पण करते. सो येस, आता घरी आलोत आणि आता उद्या सकाळी स्कूल आहे, तर काम आहे गणपतीचं. आता मी धैर्याला धैर्य चेंज करतोय, तो आता झोपेल. तर चला, आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला आहे मला नक्की कमेंट करून सांगा आणि आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा.